हा, ते व्हिडिओ टाकायचाच राहिला.
खावा टाकतोस.
ए थांब थांब, एडिट करू दे. मी सकाळी एक एडिट केलेला ती सोडला फक्त, बाकी राहिले.
मी म्हणलो ते एडिटिंग करायला लागलाय.
एकच एडिट केलेला सोडला फक्त.
मित्रांनो हो का, आम्ही आत्ता सध्या
बॅक कॅमेऱ्याने कधी पण व्हिडिओ काढायचा.
असं तर बॅक कॅमेऱ्याने काढा.
<laughs>
तर मित्रांनो, माझी तब्येत जरा झाली खराब.
सूर्यनगरी फेमस जागा आहे. कळलं का? कशी श्रीनगरी फेमस जागा आहे.
किंवा
अहो माणसंच नाहीत आले.
मित्रांनो, मी जरा तब्येत जरा माझ्या आजारी आहे आणि मी
तब्येत माझी आजारी आहे.
तब्येत त्यांच्या आजारी आहे.
तब्येत माझी आजारी.
म्हणजे मी आजारी आहे आणि मी झाडाखाली गा गार्डनमध्ये हो का, तुम्ही गार्डन बघू शकताय.
<laughs> गार्डन मध्ये झोपायला आलेत. <laughs>
गार्डनमध्ये तब्येत आजारी असल्यामुळं मी गार्डनमध्ये झोपा आली, कारण का लाईव्हवर तुम्हाला आमच्या विट्याचं गार्डन दाखवायचं आहे. बघा मित्रांनो, गार्डन बघा, एवढं भारी बगीचा आहे, खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. तिथं जरा सुद्धा कचरा नाही, काय नाही. झाड बघावं, एवढी गारवा देतंय चांगलं. ऊन बघा, उन्हाचं तापमान किती आहे, ढग येतंय. हे कोणा वराडते? अरे कोण आहे? लोक मीच आहे वाटतं, मीच बोंबालतोय मी.
बरोबर.
आता कुत्र चावल्यावानी असं का ओरडत? मलाच कळत नव्हतं. मी मला काल काय झालं, कुत्रं चावल्यावानी माग बोंबलत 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 चाललोय एकटाच. बाकी सगळे हसायला लागलेत मला. पण मित्रांनो, ह्यो खूप हा हा
एक लाईव्ह स्ट्रीम करू आपण. एक लाईव्ह स्ट्रीम करू थोड्या वेळाने.
तर मित्रांनो, ह्यो चांगला व्हिडिओ हा
दोनच लोक आहेत. नाही लोक
काय.
लोक लय.